चल बाई, चहा करून घेतो आता आणि मग काही नाश्ता पाण्याचं पाहतो. काय करू कडे नाश्त्याले? हम्म, शोभाबाई बी गेल्यात. अं, काहीतरी पोहे उपमा करतो, नाही तर मग मला वावरात बी जा लागते. का हो? काही नाश्ता पाण्याला कर ना. हा, माया पोरीला भूक लागली ना. हो ना, मी तेच म्हणून राहिली होती आता. म्हटलं रातच्या चार पोळ्या आहेत तर मग चार पोळ्याचा चुरा करून टाकतो ना. हा, होऊन जाते नाश्ता. आता काय पोळ्याच्या चिवड्यावरच भागवतो का माया पोरीचं? काहीतरी दुसरं कर ना. ते काय रोज येते का आपल्या घरी? नवायची आली. दुसरं सांगा मग काय करू? पोहे करू का उपमा करू? काय करते या मनानं? बरं मग राहू दे त्या पोया किती मग गाई लावून दे, मग ढोराई लावून दे त्या पोया. काय करू मग त्या पोयाचं आता? मला वावरात बी जा लागते. मग ते आणि तो उपमा करीन तर मग उपमाच खातीन. त्या पोया शिळ्या पोया चिवडा कोण खाईन? नाही, राहू दे मग. असं कर, चांगला करतो तू स्वादिष्ट चिवडा, त्या पोयाचा चिवडाच कर मग. अं, राहू दे, उपमा गिपमा काही करू नको, तोच क- खपून जाते मग. ताक असेल ना, त्याच्यावर ताक घेतलं की साजरा लागते, तो चवदार लागते मग. हां, चांगलं ताक फोडणी दे, फोडणीचं ताक आणि पोयाचा चिवडा मस्त लागते. बरं बरं, तसंच करतो मग. अं, चहा देऊन देतो ताईले. उठला का ते? तोंड गिंड उठलं का ताई ना? हो, आताच उठली ती, आताच उठली, तोंड धुतलं तिनं. दे मग तिला अं, पोयाचा चिवडा करून चहा देऊन दे पहिले, जाय बाहेर बशी राहते. बरं बरं. आता उठली बाई मी. नाही व घरी त्या मायचा काउंटर लागते माय धाक धाक घरच्या लोकांच्या. मायचं घर म्हटलं की खरंच पण आरामच आराम राहते बापा. आता वहिनीले म्हणतो मस्त नाश्ता बनव माझ्यासाठी आणि मस्त गरम गरम चहा पितो. पण माई बाई, या गौरीला काय उन्हात बांधलं काय व? सांग बाई. गौरी, अय गौरी, गौरी, सांग बाई. माया भाऊजी पंच काम पण लयच पण लयच खटारा काम आहे हिचं. कोणतंच काम साजरं नाही हिचं. हा, उन्हात दिलं बांधून त्या गौरीले. सांग कशी आहे व? ऊन लागते ना त्या गौरीले. हा, चांगलं कामच नाही हिचं. अंगरी बाहेर उघडला खरडा येतो. नीट नेटकं चांगलं काम केलं पाहिजे बाईच्या घरच्या लक्ष्मीनं. मग काय कामाचं हे असं पण? वा रे वा, मग माझ्यानं काही होत नाही. शोभे, ओ शोभे, उठली काय? तोंड गिंड धुतलं काय? नाश्ता करून घे ना. हा, नाश्ता बनवला तिनं आणि चहा पिन घे. जाय होय घरात जाय, काही आणायला लावू. बनवला काय नाश्ता? काय बनवलं माहिती आहे सुनीला नाश्त्यात? आता पाय व ते अं, आता रातच्या पोळ्या होत्या चार पाच. तिला म्हटलं मग काय टाकून देतो त्या पोळ्या, असं कर म्हटलं, त्याचा चिवडा बनव आणि ताक कर म्हटलं फोडणीचं मस्त, अन् तोच खाऊन घेऊ म्हटलं. असं काय, रातच्या पोळ्याचा चिवडा आणि फोडणीचं ताक तो खाऊन घेऊ आणि मग स्वयंपाक. आता स्वयंपाक आपण करू ना दोघी जणी. ते चालली आता वावरात. आई, मी त्यावर का स्वयंपाक करायला आली का हो? तुला सांगितलं नाही मी ना की स्वयंपाक करायचा नाही अजिबात? तुला समजत नाही का माय मी काय बोलतो तर? हा, तिच्या पुढे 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 कामं करतो, मला बी करायला लावतो. ह्या बाई आई, तू कर तिच्या पुढे पुढे कामं, मला नको करायला लावू. काय तिले म्हणा, महाराणीले स्वयंपाक करून जात जाय म्हणा. तिले का रोग येते का स्वयंपाक करायला? हा, स्वयंपाक करायला रोग येते का तिले?
अव तसं नाही, पण आता तिचं पाय आता लेकराचं करणं, त्याची शाळा असते पोराची. हा आज सुट्टी आहे म्हणा त्याला, रविवार आहे तर. पण जसं सांगतो मग होत नाही तिचं, म्हणून मग तिचं कसं आता आता रोज कसं होत नाही ते काय. हा पाय दोन तीन भाकरी टाकते ती. हा मग ते त्याचं होऊन जाते, एखादी भाकर मला उरते, मी खाऊन घेतो. असं असते आमचं. तू आल्याच्यानं मग स्वयंपाक करावं लागते आम्हाला, नाही तर मग एक भाकर शिल्लक असली की मी खाऊन घेतो. आणि मग तिकून मग ते आली की मग स्वयंपाक करते. मी काही स्वयंपाक नसतो करत बाई, तुला सांगतो. हा हा मी लक्षच काढलं त्या स्वयंपाकातलं आणि त्या चुलीतलं. ते चुकते तुय, ते चुकते आई तुय, त्या लक्ष काढलं. तुला समजतच नाही आई, लय साधी भोळी आहेस तू, लय साधी भोळी आहेस. काय आई असं नको वागत जाऊ. आताही पाय तिने गौरीला उन्हात बांधून दिलं, म्हणजे कोणतंच काम तिचं चांगलं नाही आहे. हा अंगण कसं उकरेल आकरेल आहे, म्हणजे अर्ध अर्ध काम करते. तिला जरा वळण लाव, सगळे कामं करायची वळण लाव, ती जरा दाबून ठेव पायाखाली. मला तर मोठी बोलत तू सुनी पुढे काही चालत नाही का तुझं? नाही नाही तसं काही नाही आहे. मी मी काही मी काही लपवत नसतो काही तिले. मी सगळं सगळं शिकवतो मी तिले. तुला काय वाटते मी काय भेटतो का तिच्या बाप्पाले? मी नाही भेट. पण आता कसं आहे, कधी कधी मग आता हे करायला लागते, ती तिचं करते ते असं वाटते, मग जाऊ दे. दे नाश्ता करून घे तू, तिला चिवडा बनवला गरम गरम खाऊन घे. बरं पाय बाई तू तुला पडत असेल तर पाय, नाही तर ती एक नंबर हरामी आहे, ती सून एक नंबर हरामी आई, समजलं काय? म्हणून म्हटलं तिच्यावर इतका विश्वास नको करू, ती ती पोरगी नाही आहे, सून आहे म्हटलं. तू तुला करत का नाश्ता? चाल नाश्ता करायला. हो चाल.
जानकी, अ जानकी, जानकी, अरे गौरली इथंच बांधलं का जानकीनं? काय गड्या ग जानकी बी खरं ना अशी करते, तिकडे बांधायला पाहिजे होती की नाही इले?
काय हो आवाज दिला का तुम्ही मला?
अहो हो ना, त्या गौरली इथंच बांधलं का तुया उन्हात? तिकडे बांधायचं असतं ना.
अहो तिकडेच बांधत असतो मी तिले, आता सकून सकून बांधलं, आता वावरात जायच्या वक्ती वक्ती मग मी तिकडे बांधत असतो तिले. उन्हात थोडी ठेवतो, काही पाणी पाजून देतो, चारा टाकून देतो, उन्हा वावरात जायच्या पहिले मग सावलीत बांधून देतो, रोजच आहे हे माय. काय म्हणत होते तुम्ही?
काही नाश्ता बिस्ता करत की करते की नाही मला आज? हा भूक लागली ना मला.
आ पोळ्याचा चिवडा केला गड्या, रातच्या पोळ्या होत्या, म्हटलं काय टाकून द्या. खाता ना?
पोह्याचा चिवडा दे ना मग, मला तर लय आवडते पोह्याचा चिवडा, त्याच्यावर ताक देजो मला.
हो ताक केलं ना, फोडणीचं ताकही केलं. हा मग आणतो बसा. हां ती घरात चालता बाई करू राहिल्या घरात नाश्ता.
नाही आणलं इथंच आणून नात मला.
बरं आणतोच मग.
आई व, ओ आई, काही दे ना आई, मला नाश्ता दे ना, भूक लागली ना.
हो रे बाबू थांब, चिवडा केला पोळ्याचा, ताक आहे त्याच्यावर फोडणीचं खाता ना? ते बाबाले तुला आणतो दोघाईले संग मग.
अं, हो हो आण दे, मला आवडते पोळ्याचा चिवडा, आण दे.
का रे काही अभ्यास गिभ्यास करते की नाही तू? हा काही अभ्यास गिभ्यास?
बाबा आज सुट्टी आहे ना, आज रविवार आहे ना, आज काय अभ्यास?
अरे रविवार आहे तर मग काय काय शाळेला सुट्टी आहे, अभ्यासाला थोडी सुट्टी आहे काही? हा काही अभ्यास गिभ्यास करत जाय, पुस्तक गिस्तक उघडून पाहायच जाय गड्या तू. निराल ढोरा वासराच्या मागं राहतो ना लेकरं खेळतो, आम्ही दो दिवसभर कामात राहतो दोघं जण, आणि तू इकडे तिकडे हिंडतो.
हो ना बाबा, करतो नाही तर मी करतो ना.
अरे पाचवीत आहेस ना तू, लहान आहेस काय? पाय बरं आत्याचा पोरगा आला काय सांगो, पोरगी नाही आली, पोरगाही नाही आला, एकलीच आली ती. हा आणि तू पाय बरं.
हो ना बाबा, करतो नाही तर काय मी करतो ना. मी कुठे गावाला जातो बी गावाला जात नसतो बाई.
आता नाही चिवडा तर काहीच नाही बाई. आता काय बनवून दे येले, मला वावरात जायला उशीर बी होऊन राहिला. सगळा खाल्ला वाटते बाई दोघी मायलेकीनं. अव म्हटलं हे पा मी काय म्हणतो ती.
हो सांग काय अन्न हा नाश्ता आणायला गेली ती खाली आताच आली काय?
अव म्हटलं अं, पोळ्याचा चिवडा किती सगळा खाऊन म्हणजे सगळाच खाल्ला संपला. अं, बाईनं लगे आईनं सगळा खाऊन घेतला. अं, काहीच नाही आता. अं, भूक लागली म्हणा ते म्हणून खाल्ला. जाऊ द्या काय नवई आता शिया पोहायच्या कुटक्याची. अं, तुम्हाला भाकर टाकून दुकान आहे मग. हां गरम गरम भाकरच खाता काय?
काय हो सकून सकून भाकर नाही खा वाटत, मग सकून सकून भाकर खाल्ली की मग जेवण नाही धकत. दुसरं काही कर बघ.
आता दुसरं काय करू तर मग अं, काय करू काय काय करू रे सांग बरं काय करू तर.
आई व ते काही दुसरं काही करू नको बाबा, मस्त कचोरी आणा ना, मस्त दही कचोरी खटाई मस्त बारीक शेव टाकून भेटून राहिला आपल्या गावात. हा नवीन हॉटेल लागली, अं, माझे सगळे मित्र खातात. आणा ना बाबा कचोरी. मी तुम्हाला त्या दिवशी बी म्हटलं तुम्हाला कचोरी खा वाटते, तुम्ही आणलीच नाही. आता आणा ना बाबा.
पाय ना हात चटोऱ्या, याला चांगलं चांगलं खायला पाहिजे. कचोरी आणा म्हणते बाबा, राहू दे. काय रे लय महागी मागीची भेटते माय बाई ती, शंभर आणि दीडशे रुपये नाश्त्यात चालले जातात. राहू द्यावं त्याच्या म्हटलं ते ऐकू नका. मी मस्त गरम गरम भाकर टाकतो आणि त्याच्यासाठी पोहे करून देतो, हाय ना रे?
नाही ना आई, नाही ना, नाही बाबा इथं नका ऐकू तुम्ही, आणा बरं कचोरी.
बरं बरं आणतो. <laughs> जाऊ दे व, एखाद्या लेकराला काय वाटते.
तुम्ही भले लाड करता त्याची, राहू द्या ना.
अहो आपण लाड नाही करशील तर कोण करीन? हा तूच सांग.
अहो तसं नाही, पण त्याच्यापुरती एकच प्लेट आणा मग, आणि तुम्हाला लागेल तर तुम्हाला आणा बाबा मग.
आणि तुले तू नाही खात काय?
नाही नाही बाई, मी काय खाऊ, मला नका आणू, मला नाही पाहिजे.
काहून खाय ना तू तर कधीच काही खात नाही. हा बाराही महिने ती शिडी भाकर आणि ते कुटकेच खात राहतं. तूही खाजो, आणतो मी.
अहो राहू द्या ना, मला खरंच नाही पाहिजे ना.
खाजो खाजो, <laughs> एखाद्या वक्ती खाऊन पाहिली पाहिजे.
उठ माया माणूस, काय माय बाई, या ना बापा जा.
हम्म आता कसं आणतो मी.
एवढा मोठ्या आणल्या का हो कचोरी? माय बाई एवढा मोठा कोण खाते? हे बा यातल्या की नाही बाईने ठेवतो मी. हा बाईनं खाल्ल्याच नाहीत ना. अं, तर आताच नाश्ता केला देईन जरा भरायला देईन देईन मग अंग टाकलं वाटते तेन. एवढं नाही खात बापा मी, एक खातो फक्त, माझी ॲसिडिटी वाढते.
हा ठेव ना ठेव ना बाईले, म्हणून तो शिल्लक आणल्या म्या, बाईले ठेवू यातल्या आणि आईली देजो.
आई किती मस्त आहे आई, किती कचोरी पाय ना आई, किती मस्त आहे, खाऊन पाय तू. माझे दोस्त सगळे खातात. तुला म्हटलं होतं की नाही नवीन हॉटेल लागली तिथं मस्त कचोरी भेटते, खाय खाय, लय मस्त आहे.
<laughs> काय तू खाय, खाती ती आई बी खाते. खाय ना जानकी खाय ना.
हा ना खातो ना, खाय रे गोल्या, याला तर किती असलं कमीच आहे. काय गोल्या खाय बरोबर, मला वावरात बी जा लागते ना, मला काही सही होत नाही सगळं बघडं.
खात जाय ना व, का भाजी भाकरच खात काय, खात जाय, असे खाऊन पाहिलं पाहिजे.
माय बाई कचोरे पाय, हा लहान चल्ला काय माई भाऊजे लगे कचोऱ्या आणल्या आणि मला शिव्या पोहायचे कुटकी करून दिली. हा मस्त नवऱ्या संग ही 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 करू करू कचोऱ्या खाऊन राहिली. आता माईला सांगतो. हो <laughs> साजरी आहे त्याची चव घेऊ मस्त आहे, पण लय महाग असेल का हो?
नाही ना व, माग माग नको करू, खाय.
माली आई तर कशाची पैसाच पाहिजे. खाय ना आई, खाय ना.
कचोरी आणल्या काय? हा कचोरी आणल्या का रे मनोहर? अ मनोहर.
हा हो हो आई, अं, कचोरी आणल्या. ते कसं चिवडा संपला होता ना पोळ्याचा, मग याला भूक लागली होती म्हणून मग गोल्या म्हणे कचोरी आणा बाबा, ते ना आणली.
असं चिवडा संपला तर मग भाकर टाकायला काय झालं होतं तुले? हा मग कशी नाही आणल्या कचोऱ्या? मग ते शोभाच्या मनात येत नाही काय की मला कचोरी हे दिली लगे मस्त मला पोळ्याचा चिवडा देऊन दिला कर खाऊन खायले आणि मस्त कचोऱ्या खाऊन राहिले. हे माई पोरगी काही रोज रोज येते तुमच्या घरी. हा नवायची आली तर तिला असं करायला पाहिजे का ते? तेव्हा जानकी शोभलं का तुले हे?
आई तिले काय रे बोलून राहिली तू? म्याच आणल्या.
हो ना ती आणल्या, पण तिने चांगला म्हणूनच आणल्या ना त्या. शोभलं का तुले?
आई राहू दे, काही बोलू नको. आपलंच नाणं खोटं आहे, दुसऱ्याला म्हणून काय फायदा आहे? हा दोन दिवसापासून मी आली पण लगे हा जलाराम बोलला नाही माझ्या संग, बोलला नाही, माझ्याकडे पाहिलं बी नाही.
बाई काय खोटं बोलून राहिली तू? आली त्या दिवशी, त्या दिवशी रात्री मी त्या संग बोललो नाही काय? हा काय बोलून राहिली तू?
अरे राहू दे रे, राहू दे. तू पुरा बायकोनं शिकवलाय तुले, बायकोचा भाड्या आहेस तू, बायकोचा गुलामा. बायकोले कचोरी खाऊ घालतं, बायकोले लेकराले मस्त कचोरी खाऊ घालतं आणि त्या बायकोनं मला शिळ्या पोळ्याचे कुटके खाऊ घातले तरी मुकाच्या मुकात आहेच. वरून म्हणतो म्या कचोरी आणल्या. इतकी अडचण होते का हो तुला जानकी आमची? इतकी अडचण होते. पण लक्षात ठेव म्हटलं, माई माय जिंदा आहे म्हटलं अजून. माय मायचं घरामध्ये येतो मी, तुमचं नाही खात म्हटलं मी, तुमचं नाही खात. माय बाई बाई तुम्ही कोणती गोष्ट कुठं लावून राहिले? मी तुम्हाला म्हटलं होतं की मी कचोरी आणू नका, पण हा गोल्या इतकं कचोरी खायला हे झालता म्हणून आणले येईन. ते तुम्ही भाकर टाकून राहिली बाई. विचारा ना तुमच्या भावाले, माय काहीच खर्च नाही, माय काहीच म्हणणे नाही. आणि तुमच्यासाठी कचोऱ्या काढून ठेवल्या ना मी, काढून ठेवल्या ना तुमच्यासाठी कचोऱ्या. काही नको सांगू आता, चोरी पकडला गेली म्हणून नको शिकू आता तू. तू त्या सासूला शिकवत जाय, नवऱ्याला शिकवत जाय, समजलं काय? मला नाही शिकवायचं ते.
मी अजून जिवंत आहे म्हटलं, लक्षात ठेव म्हटलं जलाराम, मी अजून जिवंत आहे. माई पोरगी वागायची हिंमत आहे म्हटलं मायात, समजलं का? चार घरचे भांडे कशी माई पोरगी वागीन म्हटलं मी. तुम्हाला काय वाटून राहिलं रे? काय वाटून राहिलं तुम्हाला? हा तुला काय वाटतं तुझी कमाई आहे, त्या बायकोची कमाई आहे, तू आम्हाला कसे वागवशील? हा शियापोहाचे कुटके दिले आम्हाला, तू मस्त कचोऱ्या खाऊन राहिले तिथं ही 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 करू करू लाज नाही वाटत तुला जलाराम? लाज नाही वाटत? अरे ते तर भाऊ होय, पण तू भाऊ आहेस ना, भाऊ भाऊ आहेस ना सकाळच्या फाटचा. शोभलं का तुले हे?
अरे बा आई, म्या तिला काही बोलू नको तू. मॅच आणल्या त्या कचोऱ्या, मॅच आणल्या. तू कोणती गोष्ट कुठं लावू नको काय? हा कोणती गोष्ट कुठं लावू नको तू. एवढ्याशा केलं फालतू तुझी कटकट करू नको घरात. आणल्या म्हणून काय झालं व? नवाईचा घास आणला तर सगळ्यांनी दिलास ना. हे म्हणे आताच बहिणीनं लगे आजी नाश्ता केला म्हणे, आता ते धकतील नाही म्हणे, ते तुझ्यासाठी काढून ठेवल्या अल्लक अल्लक काढून ठेवल्या, तिला वावरात जा लागते म्हणून तिला म्हटलं खाऊन घे, मला कामावर जा लागते. हा दिवसभर घरी असतो का आम्ही?
माय बाई, म्हणजे आम्ही रिकामच आहोत. पाय बाई पाय, म्हणजे याचा मतलब आपण रिकाम आहोत आणि दोघं लय बिझी आहेत.
बाई तू कोणती गोष्ट कुठे लावू नको काय, समजलं काय? कोणती गोष्ट कुठे लावू नको तू. हा तू शिल्लक बोलू नको बाई, तुला सांगून राहिलो मी. हा एवढीच्या नाचुकला कचोरीवरून तू भांडण करू नको.
बापा बापा, मी भांडतो काय त्या बायको संग? मी भांडतो काय बायकोच्या भाड्या, बायकोच्या गुलामा? मी भांडतो काय? ती बायको बोलत नाही, वाट भुलत नाही.
आईले काय बोलून राहिली आजी? माईले काय बोलून राहिली? मॅच म्हटलं तर कचोरी आणा माझ्या बाबाले, माईचं काय घेणं नाही त्याच्यात. याली शिकवलं का आता? या गोल्याली शिकून दिलं का वय जानकी? हा हो मा बदमाश आहेस ना तू, मा बदमाश आहे माहित आहेस, माहित आहे मले. खाल मुंडी पाताळ धुंडी.
माय बाई, माय काही दोष नाही याच्यात, माय काही दोष नाही माय बाई. मी कुठे म्हटलं कचोरी आणा? नाही तर म्हटलं भाकर टाकून देतो म्हटलं. अं, तुमच्या भावानं कचोरी आणल्या माय बाई. बाई एवढ्यावरून काय महाभारत करून राहिल्या घरात. हं, नाटकं नको करू रडून पडून, एक नंबरची खजाला आहेस तू.